नमस्कार मंडळी, मी सायली. माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तांदळाला नाही भिजवून ठेवायची गरज नाही आणि पापडाला उन्हात वाळवायचं गरज नाही. एका वाटी तांदळामध्ये 20 ते 25 पापड सहज होतील अशा पद्धतीने पापड बनवणार आहे. पापड बनवण्यासाठी 1 कप एवढं तांदूळ पाण्यात घालून स्वच्छ धुवून घ्यायचे पांढरा शुभ्र होईपर्यंत. त्यानंतर कॉटनच्या कपड्यात घालून वाळवून घ्यायचे, फॅनच्या खाली वाळवून घ्यायचं आहे, उन्हात वाळवायचं नाही. काही वेळाला तांदळाचे पापड बनवताना 3 ते 4 दिवस चांगल्या प्रकारे तांदूळ भिजवल्यावर पापड बनवलं जातं. असं काही न करता आपण एका दिवसातच तांदळाचे पापड तयार होईल अशा पद्धतीने पापड बनवूया. मी इथं पापड बनवण्यासाठी इंद्रायणीचे तांदूळ वापरलेलं आहे. तुम्ही रेशनच्या तांदळापासून सुद्धा चांगल्या प्रकारे पापड बनवू शकता. तांदूळ चांगल्या प्रकारे वाळून तयार झालेले आहे. आता ते तांदूळ मिक्सरच्या भांडीत घालून चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचे, एकदम पिठासारखं बारीक करून घ्यायचे. तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करताना वेळ लागते, लवकर बारीक होत नाही, तरी सावकाश आणि चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं. त्यानंतर पीठ बनवून घ्यायचं. पीठ बनवून तयार झाले की चाळणीमध्ये चाळून घ्यायचं. चाळून झाल्यावर स्वादानुसार मीठ घालायचं, थोडंसं जिरे घालायचं आणि थोडंसं पापड खार घालायचं आणि गरम पाण्यात पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळताना पाणी जास्ती गरम करायचं नाही, अगदी हाताला चटके बसतील एवढंच गरम करून पीठ मळून घ्यायचं. चांगल्या प्रकारे पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर मी इथं 2 भाग केले पिठाचं आणि 2 भाग करून गोल करून त्याच्यात असं होल घातलेलं आहे. अशा प्रकारे होल घालून घ्यायचं. पिठाच्या मधोभागी होल घातल्याने पीठ चांगल्या प्रकारे शिजते आणि एकदम सॉफ्ट बनते पीठ. त्यामुळं अशा प्रकारे आम्हाला पिठाचं गोळा बनवून तयार करून घ्यायचे. पीठ शिजवून घेण्यासाठी आधी एका कढईत पाणी चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचं. उकळून झाले की अशा प्रकारच्या चाळणीला तेल लावायचं. तेल लावून त्याच्यात आम्ही बनवलेले पिठाचे दोन्ही गोळा ठेवून घ्यायचं आणि मिनिमम एक 20 ते 25 मिनिट चांगल्या प्रकारे उकडून घ्यायचं. त्याच्यात चाकू घातलं ना एकदम चाकू प्लेन निघायला पाहिजे. अशा पद्धतीने आम्हाला पीठ चांगल्या प्रकारे उकडून घ्यायचे. पीठ उकडून घेतल्यानंतर अगदी गरम असतानाच पीठ आपल्याला मळून घ्यायचे. हाताने होत नसेल तर एखादं कॅरी बॅग घ्यायचं, कॅरी बॅगमध्ये पीठ घालून चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यावर एक हवाबंद डब्यात पीठ ठेवायचं आणि जेवढं पीठ लागते तेवढंच पिठाचा गोळा घ्यायचा आणि पापड बनवून घ्यायचं. नाहीतर एकदमच सगळं पिठाचे छोटे छोटे अशा प्रकारचे गोळा बनवून ठेवायचं. त्यानंतर पापड लाटायला बसायचं.
पापड लाटण्यासाठी अशा प्रकारचे प्लास्टिक पेपर घ्यायचं. प्लास्टिक पेपर नसेल तरी आजकाल स्टेशनरीच्या दुकानात पापड लाटायचे पेपर भेटतात. भेटलं नसेल तरी घरातलं एखादं किराणा सामान आणलेलं प्लास्टिक कागद असतील तर ते कट करून घ्यायचे चौकोन आकारमध्ये आणि चांगल्या प्रकारे ऑइल ग्रीस करून घ्यायचं. त्यानंतर पापड लाटायचं पेपर बनवून घ्यायचं. त्याच्यातनं एक एक पिठाचं गोळा ठेवायचं आणि सावकाश आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला पापड लाटून घ्यायचे. कसं हवं तसं आपल्याला एकदम पातळ पापड लाटून घेता येते. आपण बघू शकता. काही वेळेला पापड लाटताना पेपर फोल्ड होते. पेपर फोल्ड झाले की पापड लाटू नका, कारण पापड लाटलं ना पापड फुटले जातील आणि तुटते. त्यामुळं पेपर काढायचं, चांगल्या प्रकारे पेपर नीट करायचं, नीट करून पापड लाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एकदम पातळ पातळ असं पापड लाटून तयार झालेलं आहे. अशा प्रकारचे सगळे पापड मी लाटून घेतलेलं आहे आणि ते पण उन्हात वाळवायला घालायचं नाही, फॅनच्या खाली वाळवायला घालायचं नाही तर गॅलरीत हवा येत असेल तर गॅलरीमध्ये पण घालू शकता. मी गॅलरीमध्येच घातलेलं आहे, बिना फॅनचं गॅलरीमध्ये वाळून घेतलेलं आहे. संध्याकाळ होईपर्यंत पापड चांगल्या प्रकारे वाळून तयार झालेला आहे. पापड वर्षभर टिकून ठेवायचं असते, त्यामुळं तरी दुसऱ्या दिवशी उन्हात दिवसभर ठेवायचा आणि चांगलं कडकडीत वाळून झाल्यावर एका डब्यात घालून स्टोअर करून ठेवायचं असते. आता सगळं पापड भरून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने बनवलेले तांदळाचे पापड शक्यतो उन्हात वाळायला ठेवायचं नाही. उन्हात वाळवले की ते पापड तुटतात आणि फुटतात, त्यामुळे शक्यतो फॅनच्या खाली वाळवून घ्या, नाहीतर गॅलरीत हवा येत असेल तर गॅलरीत वाळवून घ्या. तुम्ही बघू शकता कढईत तळले की ३ पटीने जादा फुलून तयार झालेले एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत तांदळाचे पापड बनवून तयार झालेला आहे. चला तर मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला प्लीज कमेंट करा. रेसिपी आवडली असेल तर फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये सेंड करा. मिळूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.